पसरतंय किती भातडे तळून झाले आणि खुसखुशीत किती झालेत बघा. ते सालपापडे आहेत ना, मला करायला येत नाहीत. मी आपलं असंच बघून बघून करायला लागलेले आहे. तर आता कशा होतात काय माहीत नाही मला. मी काय असं सांगू शकत नाही की चांगलंच होणार आहे. तर हा, तर मी आता भातोड्या तळायला घेतली त्या आणि बघू शकता तुम्ही आता सावलीमध्ये किती ट्रान्सपरंट भातोडे झालेत.
अंदाज पंच दहा बद्दल.
पलीकडनं गोल दिसते का तुम्हाला?
हे बघा,
गोल दिसते का पलीकडनं?
हे बघा, काय करतो आम्ही.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शुक्रवार आहे. मी असंच घेणार व्हिडिओ, बघा मग लय नखरं करताय.
पाणी
तर आज शुक्रवार आहे आणि आज धुलिवंदन पण आहे. तर धुलिवंदनचं अजून काही सुद्धा आणलेलं नाही आम्ही. तर म्हटलं म्हणजे नॉनव्हेज काय आणायच्या आधी आपण उपवासाचं जे फराळाचं बटाट्याचं पापड करणार होते मी, म्हणजे साबुदाण्याचं काय म्हणतात त्याला सालपापड्या, त्या करून घ्यायच्यात मला.
काय सुद्धा काय सुद्धा
तर मी इथं पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि हा शाबू भिजत घातलेला आहे. तर तुम्हाला दाखवते. तर एवढं पाणी मी तापत ठेवलेलं आहे आणि हे पाणी उकळल्यानंतर मी यातनं पाणी काढणार आहे एक तांब्यावरून. आणि इथं अर्धा किलो शाबू भिजत घातलेला आहे. तर अर्धा किलो शाबूचा आम्हाला बास होत आहे वर्षभर, कारण की अजून दुसरं पण बरंच काय काय करायचं आहे.
चहा बघायचं.
तर चहा इथं उकळायला लागलेला आहे, झाला आहे चहा आता. दूध पण तापत ठेवलेलं आहे.
काल बदाम भिजू घातले नाही.
तर हे साबुदाण्याचं म्हणजे सालपापडे आहेत ना, मला करायला येत नाहीत. मी आपलं असंच बघून बघून करायला लागलेले आहे. तर आता कशा होतात काय माहीत नाही मला. मी काय असं सांगू शकत नाही की चांगलंच होणार आहे. तर हा, मी आपलं सहज करायला लागलेले आहे.
अंदाज पंच दहा बद्दल.
जर झालं चांगलं तर झालं, तुम्ही करा, नाही झालं तर करू नका.
कोरा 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 काय कोरा
आई, आता इथं आहे.
तुम्ही कोरा तुम्ही कोरा का लगता ये मन मेरा.
कसं आहे, सगळ्याच गोष्टी मला येत नाहीत करायला. मला फक्त नॉनव्हेजचं सांगा काय पण करायचं, सगळं येत आहे नॉनव्हेजचं.
हा, खायला पण येतं खायला.
आई,
नॉनव्हेज खायला पण येतं, करायला पण येतं, पण बाकी जास्त काय असं जास्त येत नाही मला करायला. पण मी प्रयत्न करते, प्रयत्न सोडत नाही कधी करायचे.
बाबा ये चॉकलेट
तर आता पाणी उकळायला लागलेलं आहे, तर मी पाणी यातनं बाजूला काढते एक तांब्या भरून आणि शाबू टाकून घेते. आणि तर शाबूच्या पापडीमध्ये बटाटा पण घालणार आहे मी आणि मिरची पण टाकायची होती मला, पण मिरची काय माझ्याकडे नाही आता. तर मी फक्त मिठाचं करणार आहे आणि मीठ घालून पाणी उकळायला ठेवलेलं आहे ते. तर आता शाबू शाबू पाण्यात टाकला की नंतर मी बटाटा खिसणार आहे साल काढून बटाट्याची.
दे पडते
आणि ज्यावेळी शाबू ऐंशी टक्के शिजल त्यावेळी बटाटा त्यात टाकणार आहे. आणि इकडं बघा काय चाललंय, <laughs> चेष्टा करताय माझी, बघा चाकी त्याची.
चेष्टा करायला लागलेत माझ्या व्हिडिओची. तर आता मी चहा घेतलाय, मी फुलपात्रात घेतलाय चहा, कारण की मला मी कपात चहा पित नाही कधी. हम्म गल्लीची गाडी बघा, किती रुपयाची गाडी आहे? किती? दस साडे. बर. तर आता इथं पाणी पण उकळायला लागलेलं आहे आणि मी काय करणार आहे माहिती आहे का, आता सांडशीनं तांब्या धरणार आहे हा, कारण की पाणी गरम आहे आणि यातलं एक तांब्या भरून एक तांब्या भरून पाणी मी काढते उकळलेलं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जर साबुदाण्यात पाणी कमी पडलं तर आपल्याला हे गरम पाणी आहे ते टाकता येतं, म्हणून पाणी काढून ठेवायचं आधीच. तर आता हा शाबू मोकळा करते सगळा. आता शाबू मी टाकलाय पाण्यामध्ये आणि हा शाबू शिजतोय. आता बारीक गॅसवर ठेवलेला आहे, पण त्याला सारखं ढवळत राहायला लागतंय. तोपर्यंत मी चहा पिऊन घेते आणि चहा पिल्यानंतर मी बटाटा खिसणार आहे टाकायसाठी. तर आता मी इथं बटाटे घेतले चार आणि आपण आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी बटाटे घालू शकतो याच्यामध्ये. तर मी चार बटाटे घेणार आहे फक्त आणि आता ह्याचा साल काढून घेते आणि या ताटामध्ये खिसते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इकडे शाबू पण बघा शिजायला लागलेला आहे लगेच आणि आपल्याला पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत ठेवायचा आहे. आता अजून थोड्या वेळानं मी बटाटा खिसला की त्यामध्ये टाकणार आणि बटाटा आणि शाबू दोन्ही शिजवणार एकत्र. तर तुम्हाला पुढची प्रोसेस पुढे बघायला मिळेलच, कंटिन्यू राहा व्हिडिओला.
मग चिमण्यावाल्या आहे.
आता बटाटा खिसून झालेला आहे आणि पाण्यात टाकला आहे मी धुवायसाठी. तर धुवून आपल्याला बटाटा त्या साबुदाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि इकडे मी थोडं पाणी पण गरम करत ठेवले, कारण की मला वाटतं इथं थोडं पाणी कमी पडेल. आता शाबुदाणा थोडा शिजलेला आहे, तर मी बटाटा टाकून घेते. काय घालायचंय? बटाटा पांढरा आणला की पांढरं उठते वेपर्स ही. हे बटाटा पांढरा आहे आपला, त्यामुळं धुतल्या की पांढरा शुभ्र दिसते बघा.
आता शाबूमध्ये बटाटा पण घालून झालेला आहे आणि थोडा वेळ आपण ठेवायचं आहे असंच, म्हणजे थोडा वेळ ठेवायचं आहे. तर बघा ह्याला अशी वर शाई येईपर्यंत ठेवायचं आहे गॅसवर, नंतर मग गॅस बंद करणार आणि वाळत घालायचं. गरम आहे तोपर्यंत चांगलं पसरतं हे, गार झालं की मग पसरत पसरत नाही. हे मला माहीत आहे कसं, कारण की आई करायची भातवड्या, मग आम्ही ते चमच्याने वाळत घालायचो ना, त्यामुळे मला माहीत आहे. आणि ह्या साबुदाण्याच्या सालपापड्या मी लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच करायला लागलेली आहे घरात, त्यामुळे मला तर आठवणं पण झालं आहे आणि काय समजेना पण झालं आहे. तर मी अंदाजानं माझ्या ते गॅस बंद करणार आहे आणि वाळत घालणार आहे. तर आता फायनल रिझल्ट तुम्हाला भा भातवडे तळल्यानंतरच कळणार आहे कसं झालंय काय झालंय ते. बघू आता काय होतंय. आता पीठ शिजलंय. ए मागं सरक, मध सरका.
ही काय लावले? ही का आहे का?
हम्म पापड वाळत घालायला ग जाते घेऊन, कागद पण नाही आम्ही ना आपण बरोबर. ऋतू थांब, आपण आपण दोघं जाऊ. तर दूध तापते म्हणून थांबले मी आणि गोलू खाली. गोलू चालला होता वरती, पण मी पाठवलं नाही त्याला वर, माझ्याबरोबर थांबवले. थांब जरा रे, त्याला काय किती झालं बा गॅस बंद करायची, त्याला जायचंय वरती भातवड्या घालाय. कर कर कर, चला उतर. तर आता आम्ही टेरेसवर आलेलो आहे आणि कागद हातरला इथं आणि पोरं बाकीच खेळायला लागले ती. पहिल्यांदा आम्ही टेरेसवर आलो असेल तीन वर्षात. आम्हाला ते तीन वर्ष हो झाली पूर्ण, साडेतीन वर्ष होतील आता. आणि आम्ही पहिल्यांदा टेरेसवर आलो ह्या घराच्या. तेवढा कागद हातरलाय आणि दोन चमचे दोन प्लेटा आणलेत. पसरतंय किती
प्लेट अ काय इकडं यांचं काय चाललंय?
हे धरा प्लेट खाली.
बंद करू का? करू का बंद आहे आई?
आता सगळे पापड घालून झालेत आणि बरोबर कागदावर पापड पुरले आणि थोडा कागद शिल्लक राहिलेला आहे. कागद हा किती दोन मीटर कागद आहे ना, दोन मीटर कागद आहे. आणि आता सकाळचे नऊ वाजून सव्वा नऊ झाले असतील ना, आता सव्वा नऊ झाले तरी पण ऊन बघा किती आहे सगळं आम्हाला डोक्यात असं घामायला लागलेलं आहे, एवढं ऊन लागायला लागलंय सकाळचं. आणि दुपारपर्यंत पापड खडखडत वाढतील असं वाटतंय. तर चला आता आम्ही जातो खाली दुसरी तयारी करायच्या आणि पापड तुम्हाला आता पुढच्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार, पण दुसऱ्या दिवशी दाखवणार तळून आता. तर आता दुसरा व्हिडिओ चालू करूया चला.
साबुदाण्याच्या सालपापड्या आता वाळलेल्या आहेत खडखडीत आणि तुम्हाला मी तळून दाखवणार आहे पापड आता, कारण की हे वाळायला दोन दिवस तर लागतेत आणि हा दुसरा तिसरा दिवस आहे आज पापड्या घातलेल्याचा. तर बघा एकदम पातळाच्या कागदागत झालेत भातवड्या आणि एक एकही भातवड्याशी चिरलेली नाही. तर मी आता भातवड्या तळायला घेतली त्या आणि बघू शकता तुम्ही आता सावलीमध्ये किती ट्रान्सपरंट भातवड्या झालेत. पलीकडनं गोल दिसते का तुम्हाला?
हे बघा.
गोल दिसते का पलीकडनं?
बघा की. ते बघा.
<laughs> गोळ्या बसल्या कट्ट्यावरच येऊन तळायसाठी. तर तेल तापत ठेवलंय आणि तळणार आहे.
टाकू का? टाकू का?
नाही टाकायचं, थांब जरा तेल तापू दे. मागं सरक.
हे टाकू का मी? टाकू का?
भातवड्या तळून झाल्या आणि
अगं, तिकडे दे की.
खुसखुशीत किती झालेत बघा, एकदम मस्त झालेत भातवड्या.